मी अर्जांच्या फक्त तारखा वाचून दाखवतो. बावीस अकरा दोन हजार तेवीस या तारखेला गटविकास अधिकाऱ्यांना आपण अर्ज दिला आहे की आमचे ग्रामसेवक व्यवस्थित काम करत नाही, आम्हाला त्या बदलून द्या. त्याच्यानंतर आज सी ओ साहेबांना केलेला अर्ज आहे एकवीस अकरा दोन हजार तेवीस. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की एका विषयासाठी आम्ही किती वर्ष झालं पाठपुरावा करतोय. तुमच्या आधी भोई साहेब होते, त्याच्या आधी सूर्यवंशी साहेब होते. सव्वीस सहा दोन हजार चोवीसचा हा अर्ज आहे की ग्रामसेवक काम करत नाही, ग्रामसेवक बदलून द्या. आणि एवढे सगळे अर्ज देऊन सुद्धा म्हणजे चार बी डी ओ बदलले, परंतु आमचा ग्रामसेवक बदलू शकला नाही. मग नक्की बी डी ओमध्ये जास्त ताकद आहे की ग्रामसेवकांमध्ये जास्त ताकद आहे? आता हे आता याचं उत्तर तुम्हीच आम्हाला द्या. त्याच्यानंतर मी कालचे पत्र दिले, त्या पत्रामध्ये मी आदेशाचे पूर्ण डिटेल, जावक क्रमांक आणि तारखा दिलेल्या आहेत. जिथे सी ओ तार आदेश काढतात, साधारणतः दो चार सॉरी आठ एप्रिलला आदेश काढतात की समायोजनामध्ये ज्या बदल्या झाल्या त्या ग्रामसेवकांनी त्या त्या ग्रामपंचायतीचा चार्ज घ्यावा. आज तारीख आहे एक जुलैचा. जर सीओच्या आदेशाला सुद्धा जर ग्रामसेवक जुमानत नसतील तर मग याला प्रशासन म्हणायचं का? त्याच्यानंतर खरं तर तो आदेश खाली आल्यानंतर जे कोणी विद्यमान तिथे चार्ज घेतलेले बी डी ओ होते त्यांनी आदेश काढणं गरजेचं होतं, त्यांनी त्या काळात आदेश काढला नाही. त्यानंतर तुमची बदली झाली, तुम्ही इथे आलात, तुम्ही साधारणतः दोन जूनला आदेश काढला की बाबा समायोजनामध्ये झालेल्या बदल्यानुसार ग्रामसेवकांनी त्या त्या ग्रामपंचायतीचे चार्ज घ्यावे. आजची तारीख आहे एक जुलै, आजपर्यंत यांनी चार्ज घेतलेला नाही. म्हणून अक्षरशः आम्हाला नाईलाज असतं, म्हणजे आम्हाला कुणालाही तुम्हाला त्रास देण्याचा हेतू नाही. शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही जनतेचे सेवक आहे, आम्ही सेवक आहे. त्यामुळे नाईलाज असतो आम्हाला हे आंदोलन उभं करावं लागलं की आमच्या गावाला हक्काचा ग्रामसेवक मिळावा. आज अडीच वर्ष झाले मला निवडून येऊन, पण आमच्याकडे हक्काचा ग्रामसेवक नाही. जे कोणी तात्पुरते ग्रामसेवक चार्ज घेतात यांची कुठल्याही प्रकारे काम करण्याची मानसिकता नसते. दुसरी गोष्ट की हे लोक खातेबदल लवकर करत नाही. खातेबदल केल्यानं न केल्यामुळं पंधरा वित्त आयोगाचा कुठलाही निधी आपल्याला वापरता येत नाही. आज माझ्या ग्रामपंचायतचं तुम्ही चेक करा, जो पंधरा वित्त आयोगाचा जवळपास चार वर्ष जुना निधी न वापरला गेलेला आहे, फक्त ग्रामसेवक जागेवर नसल्यामुळे. मग हे निधी आम्ही खर्च करायचे कसे आज? नाहीतर मग एक काम करा की पूर्ण अधिकार सरपंचांना द्या, ते योग्य निधी खर्च करतील, ग्रामसेवकांची अट अटच ठेवू नका त्याच्यामध्ये. त्यामुळे माझी एकच मागणी आहे की जो कोणी ग्रामसेवक येईल त्याने पूर्ण चार्ज घेऊन सगळे खाते बदल करून जो निधी त्या वेळेत संपवायला हवा त्या वेळेतच संपवायला हवा. आज सगळ्यात पहिली ग्रामसभा मे मध्ये होणं अपेक्षित आहे. आज एप्रिल हे आर्थिक वर्ष सुरू होऊन सुद्धा आजपर्यंत आमच्या गावची ग्रामसभा झालेली नाही. गेल्या दोन वर्षामध्ये मासिक सभेचे सगळे अजेंडे मी माझ्या सहीने काढले. म्हणजे एवढी सुद्धा तसदी ग्रामसेवक घेत नाही मासिक सभा घेण्याची. मग नक्की प्रशासन कसं काम करते? आज मुख्यमंत्री म्हणतायत की आमचं सगळं प्रशासन सुशासन आहे, इथे पंतप्रधान म्हणतायत, पण ग्राउंड लेवलला काय चाललंय? मग नक्की याच्यामध्ये प्रशासनाला दोषी धरायचं की आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना दोषी धरायचं? त्यामुळे आज आमच्यावर ही आंदोलनाची वेळ आली. त्यामुळे तुमच्याकडे एकच विनंती आहे की हे सगळे जे खालचे प्रशासकीय कर्मचारी आहेत, मग त्यामध्ये ग्रामसेवक आहेत किंवा तुमच्या अंतर्गत जे काय, तुम्ही कॉमन मिटिंग घेता, त्यांना आदेश देता, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे तुम्ही वैयक्तिक प्रत्येकाला हा त्याची हजेरी घ्या की बाबा तुला दिलेलं काम तुझं केलंय की नाही. म्हणजे जसं आज आज मी स्वतः उद्योजक आहे, व्यावसायिक आहे, माझ्याकडे पाच जणांचा स्टाफ आहे. मी डेली रिपोर्ट घेतो, वीकली रिपोर्ट घेतो, मंथली रिपोर्ट घेतो, दिलेलं काम किती झालंय हेच तुम्ही करा. तर त्या ग्रामसेवकांनी किती काम केले आणि कोण किती मागे हे तुमच्या लक्षात येईल आणि कोण काम चुकार आहे. त्यामुळे माझी एकच विनंती आहे, आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडवून द्या, म्हणजे आम्हाला योग्य त्या लोकांची सेवा करता येईल. धन्यवाद.
काल शुक्रवारी आमची मासिक सभा झाली, ज्यात सगळ्या ग्रामसेवकाला बोलवलं होतं. तर त्यामध्ये आता ही पण माझी पहिलीच मीटिंग होती ग्रामसेवकांची, कारण की मला येऊन एक महिनाच झाला आहे. तर त्यानंतर आम्ही फर्स्ट विषय एजेंडावर हाच घेतला की चार्ज ट्रान्सफर किती झाला. ठीक आहे. तर बऱ्यापैकी ग्रामपंचायतीचे चार्जेस झाले नव्हते, तर मी त्यांना मंगळवार बुधवारपर्यंत टाइम दिला होता, म्हणजे या वीकचा. ठीक आहे. तरी पण आम्ही आज शोकॉज इश्यू करत आहेत पूर्ण ग्रामसम ग्रामसेवकांना. जवळपास पंधरा वीस ग्रामसेवक असेल की ज्यांची तालुका अंतर्गत बदला झालाय पण त्यांनी चार्ज घेतले नाही. ठीक आहे. तर त्यामुळं आज आम्ही शोकॉज इश्यू करतोय. तर पुढच्या वीकपर्यंत सगळे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक जिथे त्यांना दिली गेली आहे पदस्थापना तिथे ते चार्ज घेतील, त्याबद्दल आम्ही एन्फोर्समेंट करणार, आणि जर तसं नाही झालं तर आम्ही प्रशासकीय कारवाई करू त्यावर. ठीक आहे. तर दातखेळवाडीचं तर आता ग्रामसेवक तिथे जॉईन झालाच आहे वाटतं, तर त्यांनी फोटो पण काढले.
आज आज गेले गेले चार्ज घ्यायला.
ठीक आहे. तर जर आजपासून सुरू केलं तरी
जालंधर गाडेकर म्हणून
गाडेकर, जालंधर गाडेकर, ठीक आहे, त्यांनी फोटो पण पाठवले आम्हाला.
चार्ज घ्यायला ते आज गेले सकाळीच.
ठीक आहे. तर चार्ज घ्यायला किती टाइम लागतो पूर्ण? दोन तीन दिवस, पण पूर्ण शीट्स वगैरे चार्ज ट्रान्सफर.
आत्ता दोन दिवस लगेच होतं, लगेच होतं.
हां, तर मग
सर त्याच्यात एक आहे, ग्रामसेवक तुम्ही इन्स्ट्रक्शन द्या, तुमचं ऑफिसवर काय कामाचं टायमिंग काय असतं? अकरा वाजता येतात तर बारा वाजता दोन दोन नाव खाली निघून येतात.
आता प्रश्न असा आहे की सगळ्यांनी आपल्या पावणे दहा वाजता आपला ऑफिस सुरू होतो, तर त्या टाइमला असलंच पाहिजे. ठीक आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे एन्फोर्स करायचं आहे तर काय पंधरा सोळा हजार रुपयामध्ये बायोमेट्रिक मशीन भेटून जाते, विकत घ्या. बायोमेट्रिकचं तुम्ही अटेंडन्स आम्हाला पाठवा. पण हे एन्फोर्स करणं कठीण आहे, कारण की ग्रामसेवक हा फील्ड ऑफिसर आहे आणि एका याच्यात भरपूर वाड्या वगैरे असतात, नाही का. आणि काही ग्रामपंचायतीला म्हणजे जवळपास आपल्याकडे एकशे चौवेचाळीस ग्रामपंचायती आहे आणि ग्रामसेवक आहे एकशे सहा. ठीक आहे. तर भरपूर ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मल्टिपल चार्जेस असल्यामुळं, ठीक आहे,
ओके सर, ओके ना सर, मल्टिपल दोन गावचा या तीन गावचा चार्ज असतो. पण फॉर एक्झाम्पल माझ्या निमगावचं सांगितलं, मी आहे वडदला, वडदचं सांगितलं मी आहे निमगावला, ते नसतात दोन्हीकडे, असतात घरी झोपलेले. त्यावेळी काय करायचं ग्रामस्थांनी?
तर तेच तर मी म्हणून म्हणतोय ना की एन्फोर्स करणं ते कठीण आहे, कारण की एकतर तो इकडे असला पाहिजे नाही तर तिकडे.
आता खोटं बोलतात ना ग्राम ग्रामसेवक खोटं बोलतात. पण
हा,
कृपया त्यांना ते ते कंट्रोलही करा ना जरा ते. आणि ऑफिसच्या टाईमला पावणे जाते, पाव संध्याकाळी पावणे जाते.
मग हे एनफोर्स करायचं असेल तर एकशे चौवेचाळीसही ग्रामपंचायतीमध्ये जर बायोमेट्रिक लागले तर मग आपण करू शकतो. एक पंचायत समितीत बायोमेट्रिक राहील की जर पंचायत समितीत असेल तर तिथे इकडे अटेंडन्स मार्क केलं पाहिजे त्यांनी. ग्रामपंचायतीत असेल एका ग्रामपंचायतीत तर तिकडे करावं, दुसऱ्यामध्ये असेल तर दुसरीकडे करावं, आणि हे सात दिवस मॅच झाले पाहिजे आपल्या रेकॉर्डला.
नाही नाही मला इथं साहेब तुम्हाला विनंती करायची का महिन्याभराचा प्रोग्राम ठरला असेल ना ग्रामसेवकांचा, त्याच्यामुळे तो ग्रामसेवक कुठं जाणार आहे नेमकी त्याचं आपल्याकडे आता आज ग्रामसेवक समजा सुकळवाडीचा पुढे
बघा सर, तुम्ही सरपंच आहे, तुमचं पण एक शेड्यूल असतो की टेंटेटिव्ह आपल्याला हे करायचं आहे म्हणून, ठीक आहे, पण तो शेड्यूल बहुधा फॉलो होत नाही.
माहीतच नाही ना. बरोबर.
ठीक आहे, आता मी काहीतरी हप्त्याभराच्या आधी ठरवलं होतं की मी असं करणार, पण आज तुम्ही आले तर मला इकडे थांबावं लागेल. आपला प्रशासन असंच नाही आहे की शेड्यूलनुसारच चालतं.
मी म्हणतो शंभर टक्के होणार नाही साहेब, शंभर टक्के होणार नाही, पन्नास टक्के तर होईल. इथं आता एकही टक्का होत नाही आपल्याकडून. पण आमचं असं म्हणणं आहे का ते जसं राहुलने सांगितलं ना,
हम्म. तुम्ही एक काम करा, अटेंडन्स मग मासिक सभेत किंवा ग्रामसभेत असं घेत जा की ग्रामसेवक राहत नाही आणि यांचा पगार काढू नये म्हणून असं पाठवत जा आम्हाला.
याच्यात सरपंचांची चूक आहे बरं का. सरपंचांची चूक आहे. याच्यात एक रजिस्टर असतं ग्रामपंचायतचा, ते रजिस्टर नसतंय का नाही? कधी ग्रामपंचायत काही ग्रामसेवक नसताना पण उघडी राहिली पाहिजे, हा नियम आहे प्रत्येक गावात. ग्रामपंचायत उघडीच असते. त्याचं कारण असं आहे का ग्रामसेवक नाही, ग्रामपंचायतला पण वेळ आहे, ग्रामसरपंचाला माहित
रामभाऊ, तुमच्या शंका समाधान झाले का?
आणि आपले हे विषय आपले हे
नाही, ग्रामपंचायतला पण वेळ आहे दहा ते पाच आणि पावणे दहा ते पाच हा ग्रामसेवकाचा टायमिंग आहे.
आपले हे विषय का बरं होत आहे की काही ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत चार्ज घेतला नाही. एकदा चार्ज घेतलं आणि जर रेग्युलर राहायला सुरुवात केली ना तर हे तुमचे प्रश्न पण उद्भवणार नाही तेवढा. तुम्हालाच वाटणार की ग्रामसेवक कशाला पाच दिवस बसून राहतो, कधीतरी बाहेरही जावं म्हणून, नाही का? तर पहिल्यांदा पहिल्यांदा चार्ज घेऊ द्या, कंप्लीट चार्ज ट्रान्सफर होऊ द्या.
नाही आम्हाला
एकदा चार्ज ट्रान्सफर झाल्यावर हे आपल्याला प्रश्न येणार नाही. आणि ग्रामसेवकाकडून शिक्षकांसारखी किंवा मुख्याध्यापकासारखी अपेक्षा करणं पण थोडं चुकीचं आहे की ऑल the time तो ग्रामपंचायतमध्येच बसला पाहिजे. पण आपले तुमचे जे काही क्वेरीज असेल ते आपण हँडल करण्याचा प्रयत्न करू आणि या हप्त्यामध्ये सगळे चार्ज ट्रान्सफर होतील हे बघू.
म्हणून आपल्याला नम्रतेची विनंती करेल की आपण जसं ग्रामसेवकांची किंवा आज कृषी दिनाच्या निमित्ताने त्या संबंधित विभागाची मिटिंग घेतली, तशी सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक यांची एक आपण लवकरात लवकर आढावा बैठक घ्यावी, जेणेकरून सरपंच मंडळींना ज्या काही अडचणी जाणवत आहेत त्यांना आपल्याशी संवाद साधता येईल किंवा आपल्याला देखील आपले जे प्रयोजन असेल ते मांडता येईल.
सरपंच विथ ग्रामसेवक.
हो, मी तेच बोलतो ना, सरपंच, उपसरपंच, सदस्य
सगळं एकत्रच आढावा बैठक.
एवढं एवढ्यासाठी आपल्याकडे हॉल नाही आहे.
आणि ग्रामसेवक आहे आहे होत आहे,
सरपंच
सर जिल्हाभराला बसतात,
आहे सर,
एवढे
काही अडचण नाही.
सर आहे.
बसतात सगळे, बसतात बसतात
तुमचं आधी स्वागत केलं, त्यानंतर सांगितलं होतं.
जिल्हाभराला बसतात सगळे,
बसतात.
ठीक आहे, आपण
अशा
सगळे बसतात.
सर, इथून मागं झालेले आहेत.
प्रकारची विनंती आपल्याला करतो,
अ? आधी झालं
इथून मागं आपल्या
झालेलं आहे,
आधी भरपूर झाल्या मिटिंग आहे.
तालुक्यात सभा व्हायची सर.
तशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी तुमच्या भावना समजू शकतो, पण आता हे उभे आहेत.
नाही, त्याला त्यांचा विषय
पोलीस स्टेशनला
हम्म, तो तिकडे विषय.
या ठिकाणी दुसरा जो विषय मी चर्चेला घेतला होता की जो आलमे बाबतीतला, आलमेच्या मुलीच्या बाबतीतला जो प्रकार घडलाय, तर फौजदारी स्वरूपाचा विषय असल्या कारणाने आपण इथं तो चर्चेला घेणं योग्य नाही आणि म्हणून आपण मोर्चाने त्या ठिकाणी जाणार आहे.
तिकडे गेलो
बोलवल्या होत्या. आता मी पण नवीन आहे, मला एक्झॅक्टली माहीत नाही, कारण की हा बारा वर्ष आधीचा प्रश्न आहे. ठीक आहे.
सर, आम्हाला तेच म्हणायचं आहे, ह्या सातच गावांमध्ये ही धुंद आहे ते कुंभमेळ्यात ही लिस्ट कोण दिलं आपल्याला, हे आम्हाला प्रश्न होता मेन.
तहसीलदार साहेबांनी मला पाठवली होती की या ग्रामसेवक ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक सरपंच.
कारण आम्ही आता इथे बरेच सरपंच उपस्थित आहे. आम्ही आधीचे आमदार असताना देखील बोलणं झालं होतं की बाबा ज्यावेळेस कुंभमेळ्याचं नियोजन आधी दोन ते तीन वर्ष होतं, संपूर्ण तुम्ही एक जनरल मेसेज टाकला की ज्या ज्या गावांमध्ये किंवा ज्या गावांमध्ये ती धुंद कुंभमेळा मार्गक्रमण करतो किंवा जिथं मुक्कामी असते ते सर्व प्रतिनिधींना जर बोलवलं, सरपंच असेल, उपसरपंच, देवस्थानवाले असतील, ते सगळे मिटिंगला उपस्थित. आम्हाला असं वाटतं त्या दिवशी की जाणून बुजून बरीचशी गावं टाळली गेली, की आमचं खिलारवाडी टाळलं गेलं, सावरगाव टाळलं गेलं, की आमच्याकडे सकाळी अकराला येते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊला जाते. मग आम्हाला त्या विकासापासून वंचित राहावं लागतं. त्या निमित्ताने काही ना काही निधी गावामध्ये येत असतो, ही आमची मागणी आहे साहेब. दुसरं, राहुलबांचा विषय संपला त्याबद्दल तुमचा आभार, परंतु आमच्यावर सरपंचांना अशी वेळच येऊ नये अशी अपेक्षा साहेब.